शिरपूर जैन येथील मंदिराचा वाद चव्हाट्यावर,दोन गटात तुंबळ हाणामारी. रिसोड तालुक्यातील शिरपूर जैन येथील जैन मंदिरातील वाद चव्हाट्यावर आला असून दोन गटात तुंबळ हाणामारी झाली असल्याने या परिसरात काही काळापुरता तणाव निर्माण झाला होता. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार रिसोड तालुक्यातील शिरपूर जैन येथील जैन लोकांचे भगवान पार्श्वनाथ मंदिर हे गेल्या चाळीस वर्षापासून बंद होते. परंतु उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार काही अटी व शर्तीनुसार मागील तेरा महिन्यापासून भाविक भक्तांसाठी हे मंदिर खुले करण्यात आले. या मंदिरात कुणी जायचं, कधी जायचं, पूजा अर्चा कशी करायची, कधी करायची यावरून श्वेतांबर आणि दिगंबर या दोन पंथीयांमध्ये मागील काळात अनेक वेळा तुंबळ हाणामारी झाल्याचं सर्वश्रुत आहे. शिरपूर जैन येथील भगवान पार्श्वनाथ हे मंदिर कोणाचे, त्या मंदिरावर नेमका ताबा कोणाचा हे अजूनही सिद्ध न झाल्याने उच्च न्यायालयाच्या आदेशाने श्वेतांबर व दिगंबर या दोन पंथीयांना मंदिरात जाण्याची वेळ, पूजा अर्चा कुणी कधी करायचं याबाबत नियोजन वेळ ठरवून दिली असूनही विविध कारणाने या ठिकाणी वारंवार दोन गटात तुंबळ हाणामारी होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होतो. क्षुल्लक कारणावरून श्वेतांबर व दिगंबर या दोन पंथीयांमध्ये तुंबळ हाणामारी सुरू झाल्याने मंदिर परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. विविध कारणावरून दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याने दोन्ही गटातील पुजारी व भक्त जखमी झाल्याचे कळते. शिरपूर जैन येथील जैन मंदिरात तणावपूर्ण शांतता असून परिस्थिती नियंत्रणात आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.